नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात शेल माझा.
तर मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता ना, तर मागे जे बलात्कारचं प्रकरण जे गडहिंग्लजमध्ये झालं असताना त्या भगिनीला न्याय दिला ना, तो मी न्याय देऊ शकलो नसतो. मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता तर गोव्यातल्या मुलांना न्याय देऊ शकलो नसतो. मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता तर हे जग जे फिरायचं ना, लोकांना जे दाखवते ते दाखवू शकलो नसतो. मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता तर आतापर्यंत एवढे फौजदारीचे केसेस जे आहेत त्या घेतल्या.
की मी जीवनात काय कमवले. जेव्हा जेव्हा माझी स्वप्न असतात तेव्हा मी देवाजवळ एकच म्हणते की माझं स्वप्न हे फिरायचं आहे. तेव्हा मला एक आता असा साक्षात्कार होतो, तू तुझं कर्म कर, तुला कुठं घेऊन जायचं ते मी जातो, तिथं माणसं निर्माण करतो. म्हणून परवाशी मी एक वाक्य उदाहरण सांगितलं होतं की परवाचा विजा पाठवण्यापासून ते प्रत्येक शहरामध्ये गाड्या फिड्या नेण्यापासून ते प्रत्येक कुटुंबामध्ये राहण्यापासून, पर्थमध्ये राहणार होते, सिडनीमध्ये राहणार होते, मेलबर्नमध्ये राहणार होते, पर्थ सगळ्या सिटीमध्ये राहण्याची सोय झाली. मित्रांनो, आपल्या तालुक्यामध्ये हेच आपल्याला करायचं आहे. जिथे जिथे आज पत्र झालं आम्ही प्रत्येक ठिकाणी बोलत आलोय. आणि माझं एक नशीब, मी प्रत्येक नंदाताई बाभुळकरच्या बाजूला बसलेलो आहे, बाबासाहेब कुंभार यांच्या बाजूला बसलेलो आहे, संभाजीराव देसाई आम्ही सगळे एकत्र बसलो आहे. प्रत्येक ठिकाणी मी आयुष्यामध्ये हे काम केलेलं आहे की जेव्हा मी बसत असताना, निर्णय घेत असताना मला तर काही जण म्हणतात, काल सुद्धा पुन्हा मुंबईचे म्हटले तुम्ही का निर्णय घेताय, तुम्ही निर्णय का घेत नाही? मी त्यांना एकच सांगितलं, मी निर्णय घेतला असता, खरं मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता ना, तर मागे जे बलात्कारचं प्रकरण जे गडहिंग्लजमध्ये झालं असताना त्या भगिनीला न्याय दिला ना, तो मी न्याय देऊ शकलो नसतो. मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता तर गोव्यातल्या मुलांना न्याय देऊ शकलो नसतो. मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता तर हे जग जे फिरायचं ना, लोकांना जे दाखवते ते दाखवू शकलो नसतो. मी जर आमदारकीचा निर्णय घेतला असता तर आतापर्यंत एवढे फौजदारीचे केसेस जे आहेत त्या घेतल्या नसत्या. का? कारण माझ्या डोक्यात वेगळा विचार आला असता आणि मी प्रत्येक वेळी म्हटलं असतं हे कशाला मला पाहिजे, हे मला पाहिजे, हे कशाला पाहिजे, हे पाहिजे. प्रत्येकानं ठरवायचं आहे आपण. आणि होच मित्रांनो, आता आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की हो निर्णय आम्ही घेत असताना खोराटे साहेबांसाठी हा निर्णय म्हणजे तो त्यांच्यासाठी निर्णय नाही आहे, कारण मी त्यांचं जीवन बघितलंय. ते गोव्यामध्ये जाऊ दे, मुंबईमध्ये जाऊ दे, फाय स्टार हॉटेलशिवाय आमच्या चंदगड तालुक्यात एकमेव व्यक्ती मी बघितले. चंदगड आजरा, मी साहेब जरा बोलतो आता, म्हणजे का बोलायचं आहे, मी एकमेव व्यक्ती बघितले की विमानामध्ये जाताना बिझनेस क्लास, म्हणजे आता जर तुम्ही सर्वसामान्य जात असाल तीन हजार तिकीट असेल तर बिझनेस क्लास जाताना तुम्हाला बारा हजार रुपये तिकीट द्यावं लागते. मी आता मात्र बघितले की एकमेव व्यक्ती जी बिझनेस क्लास शिवाय प्रवासच करत नाही, एकमेव व्यक्ती जी फाय स्टार हॉटेलशिवाय राहत नाही. मात्र जेव्हा ते फाय स्टार हॉटेलमध्ये त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग तिकडे ठेवत असताना जेव्हा ते तालुक्यामध्ये येतात, जेव्हा भागामध्ये येतात, तेव्हा मात्र ते सगळं विश्व विसरून तेव्हा ते त्या पद्धतीत राहत असतात. हे गोष्ट बघत असताना मी ज्या वेळेला त्यांच्या लग्नामध्ये गोव्यामध्ये होतो त्यावेळेला बघितलं की देशातले सगळे टॉप तीनशे बिझनेस मॅन पहिल्या लग्नाला होते, त्यात मी होतो एकमेव तालुक्यातला जो दोन दिवस तिथं होतो. आणि ते जेव्हा तीनशे मी बिझनेसमॅन ज्यांनी त्यांनी सोय केली होती राहायची त्या फाय स्टार हॉटेलमध्ये, प्रत्येक माणूस गुजराती होता, दिल्लीवाला होता, आंध्र प्रदेशवाला होता, तामिळनाडूवाला होता. त्यात एक मी एकमेव मला वाटतं मी ते महाराष्ट्रीयन होतो. आणि मी जेव्हा त्यांच्याशी चर्चा करत होतो त्यावेळेला मला पण वाटत होतं अरे काय मळवीकर हजार कोटीच्या चर्चा, दोन हजार कोटीच्या चर्चा, तीन हजार कोटीच्या चर्चा, सगळ्या बिझनेसमॅनच्या चर्चा होतात आणि आम्ही मात्र चंदगड तालुक्यामध्ये फक्त पाय ओढायचा, पाय ओढायचा, पाय ओढायचा म्हणून बसतोय. मित्रांनो, ज्या ज्या वेळेला आपली संगत लागते ना, ज्या ज्या वेळेला आपण ज्या संगतीत राहतोय ना, त्याच्याशिवाय तुम्ही डेव्हलप होऊ शकत नाही. म्हणून मी मगाशी म्हटलं की थोड्या वेळात मी वकिलातनं बसतोय, थोड्या वेळ जजेसमध्ये बसतोय, थोड्या वेळ गुंडातनं पण बसतोय, थोड्या वेळ असे बसतोय, आणि त्याच्यामुळे मळवीकर शेवटपर्यंत जमिनीवरती राहतोय. आणि त्या त्या वेळा निर्णय घेत असताना तुमच्यासारखे मित्र कमवलं हे मी माझे भाग्य समजतोय. तिकडे मला विचारतात की तुमच्यासारखे गुन्हे का घेतात, अरे घोड्याचा विचार करत असताना मी तेच सांगतो की एक लाखाचा घोडा आहे, मात्र त्या एक लाखाच्या घोड्यापेक्षा त्याला सांभाळायचं जे काम आहे ते मळवीकरचा भाऊ करतोय. आणि ते मळवीकरचा भाऊ काय करतोय, कारण त्यांनी जॉईंट फॅमिली तेरा फॅमिली आज एकत्र त्यांनी ठेवलेली आहे. जॉईंट फॅमिली पहिले एकत्र ठेवा, म्हणजे तुमची बाकी सुखदुःख येतात. मला एक घोडा जर आज तुम्ही सांगा कलानंदी गडापासून ह्या भागामध्ये जर डेव्हलपमेंट करायचे म्हटले तर उद्या शंभर घोडे लागणार आहेत. कारण बेळगावपासून सगळे लोक जेव्हा इथे फिरायला येतील ना, त्यावेळेला त्यांना घोडे जेव्हा तुम्ही कलानंदी गडावरती जाल, जेव्हा पारगडवरती जाल, काय समाधान आहे? त्या गोष्टीचा विचारच नाही. अरे घोडा कसा आला, घोडा कसा आला, त्याच्यापेक्षाही सगळ्यात महत्वाचं ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. आज खोराटे साहेबांनी एवढा सगळं काही करताना त्यांच्याकडे पैसा कसा आला, बँका कशा उभ्या राहतात, हे शिकणं का गरजेचं आहे? कारण बँकिंगमध्ये व्यवहार जर चांगले ठेवले तर सगळं काही जगातली तुमची स्वप्न पूर्ण होतात. हे शिका ना, हे शिकण्यासारखं आहे. मात्र बाकीच्या ठिकाणी तुम्हाला डेव्हलपमेंट मिळणार नाही, एकच मिळणार आहे. भावानो, मी उद्या आमदार झालो की हे करणार, संपला विषय. दुसरी गोष्ट, काळजी करू नका, मी तुमच्याबरोबर आहे. एखाद्या गुंडाला नेऊन पकडून दिला, कारण मी बऱ्याच जणांचं उदाहरण नाव सांगणार नाही, काही गुंडांना आम्ही पकडून मारून एका एक दोन माणसाच्या ताब्यात दिलं की जरा तुम्ही सांभाळा आणि आम्हाला न्याय द्या. दुसऱ्या दिवशी बघतो ते ते मित्र झालेत, न्याय झाला बाजूस. अरे कशी तुम्ही मैत्री करताय? पोलिसांशी मैत्री, तहसीलदारांशी मैत्री. आयुष्यात तुम्हाला एकच सांगतो, मी का त्या प्रशासनाला धरतोय, त्यांना पगार आहे, त्यांना शासनाने नेमलेले नोकर म्हणून नेमतात. मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय, मी ते प्रत्येक वेळी उदाहरण देत असताना काही लोक म्हणतात की मळवीकर साहेब आणि ह्यांच्याकडे साहेबांच्याकडे एक लाख रुपये पगार चालू आहे. मला कुर्डुसकर साहेब अजब वाटतंय, मी ज्या ज्या वेळेला जातोय, परवाच्या भाषणामध्ये संभाजीराव देसाईंनी सांगितले की मळवीकर माझा भाऊ आहे, संग्राम तुपेंनी सांगितलं मळवीकर माझा भाऊ आहे, जाधवांनी सांगितले मळवीकर माझा भाऊ आहे. प्रत्येकाच्या तोंडामध्ये भाऊ येत असताना नागेश चौगुले होते, ते म्हणतात की माझा भाऊ आहे. तुम्हाला एक सांगतो, मी सुद्धा तेच सांगतोय की आमचं जे खोराटे आणि माझं जे नातं आहे ते एक भावांचं नातं आहे. आणि भावाकडे तुम्हाला लाख रुपये पन्नास हजार रुपये काय मागताय रे? मी आज जर त्यांच्याकडे म्हटलं ना तर मी काय वाटेल ते मागू शकतोय, वाटेल ते मिळू शकतंय. मात्र त्या मिळण्यावरती जर तुम्ही जात असाल तर माणुसकी मिळू शकत नाही. जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचं तुमची जी नाती जी जोडतात ना ती रिलेशन जोडा. जसं मी त्याविषयी उदाहरण दिलं, रामलिंग पाटील मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा मित्र, तुडियामध्ये दहावीच्या परीक्षेला गेलो, पेरू चोरायला गेलो होतो आम्ही दोघं पण झाडावरती, तिथे एका मालकाला सापडलो, तिथं दोन शाळेंची झालेली मैत्री, ती मैत्री एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची आज दोन हजार चोवीस चालू आहे, तो धागा आजपर्यंत टिकून आहे. हे उदाहरण काय द्यायला, हे मित्रांनो आता आपल्या तालुक्यामध्ये करायचंय, अशाच मैत्र्या ठेवायच्या आहेत, असंच काहीतरी वेगळा करून दाखवायचंय. आणि हे करून दाखवत असताना राजकारण आता इथे करायचं ना, बास झालं. पाचशे कोटीचं, हजार कोटीचं, सगळ्या कोटीचं मान्य आहे. एका भाषण आपल्याला करायचं नाही. मात्र वाईट एका गोष्टीचं वाटतंय, काही वर्ग मी पत्रकारांना किंवा इतर सगळ्यांना मी तिथं का आलो, मी नेहमी सांगतोय, अरे माझा कोल्हापूर एक्सप्रेस बंद पडला, पडू दे ना, कारण तो माझा नव्हता, तो तुमचा होता, तुमचा तुम्ही बंद केलाय. आता रोखटोक आवाज मध्ये दौलतसाठी आला, मध्येच ईव्हीएस साठी आला, मध्येच कुठल्या तरी नेत्यासाठी आला, आज आणि कुणासाठी तरी येईल. कारण त्याचा उद्देश एवढा आहे की जेव्हा जेव्हा संघर्ष होईल तेव्हा तेव्हा ते लेखणीचं माध्यम पुढे येईल, इतर दिवशी तो बंद राहणार, त्याला काहीच फरक पडणार नाही, कारण माझा उद्देशच तो नाहीये. जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेपर चालू केला, जसा लोकमान्य टिळकांनी चालू केला, जसा गांधीजींनी केला, तसा माझ्या कारकिर्दीमध्ये चालू केलाय. मात्र परवा एक मी निवेदन वाचलं, मळवीकरला पेपर चालवता येत नाही. आज चालवायचं जर असतं तर मी आज करोडपती झालो असतो ना, जसे इतर दैनिकांची झाले तसे जाहिरातीतून चालू असतो. परंतु माझा उद्देशच तो आहे की ज्या ज्या वेळा संकट येईल तेव्हा ते शस्त्र बाहेर काढायचं. तसं माझे तुम्ही मित्र आहात, संकटकाळी आज सांगतो, चंदगड तालुक्यावरती संकट आहे, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही संकटकाळी येणारे शस्त्र आहात आणि ही शस्त्र आता आपल्याला वापरावी लागतील आणि एवढ्यासाठी वापरावी लागतील कारण जे चाललंय ते चुकीचं चाललंय. कारण आज सुद्धा सांगतो तुम्हाला, ह्या लोकांना दुःख माहिती नाही की एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जो अन्याय होतोय तेव्हा तो संतोष मळवीकर जवळ येऊन बसतोय, त्यामुळे वाईट वाटतंय मी सगळ्यांना न्याय देऊ शकत नाहीये. सांगतो मित्रांनो, आता आपल्याला पुढे ह्या तालुक्यामध्ये बराचसा बदल करायचा आहे आणि बदल करत असताना अहो हजारो लोक आले तरी आम्ही व्हॅल्यू नाही, लाखो लोक आले तरी व्हॅल्यू नाही. आणि आमचं जीवन तेच आहे, जेल बी आम्हाला साहेब सारखंच वाटतंय, घर बी सारखंच वाटतंय, केसेस बी सारख्याच वाटतं, काहीच फरक पडत नाही. मी सगळ्यात महत्वाचं काय, ज्या ज्या वेळेस हाक मारलाय त्या त्या वेळेस उभे राहिले. मागे सहज झेडपीला उभे राहिलो, बापू सांगते ते बरोबर आहे, आम्ही काहीच पैसे राहणार नाही, एक रुपये कुणाला वाटला तरी जर सहा हजार लोक बरोबर राहिले. पाच वर्ष मला सरपंच केले, मिसेसला पाच वर्ष सरपंच केले, तालुक्याला ज्या ज्यावेळेस आंदोलन त्यावेळेस लाखो हजारो लोक उभे राहिले. मग मळवीकरला काय त्या खुर्चीवरती गेल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल तर चुकीचं आहे. का चुकीचं आहे? कारण प्रत्येकाचा एक देवानं दिलेला रोल आहे मित्रांनो, तो रोल पार पाडायचा आहे. शेवटी आमदार एकच होणार आहे, मात्र तो आमदार होताना जो तुमचा आमचा जो रोल आहे तो रोल रोल आपल्याला पूर्ण करायचा आहे. मळवीकर हमालीचं काम केलेला माणूस आहे, त्यांनी कामगार म्हणून काम केलेलं आहे, तेव्हा त्याच्या रक्तात सुद्धा कामगाराचं रक्त असल्यामुळे तो कामगारांना धोका देऊ शकत नाही. तो वकिलीचा ड्रेस घातल्यामुळे वकील पेशाला धोका देऊ शकत नाही. त्याच्यामध्ये सच्चा मित्र असल्यामुळे तुमच्यासारख्या मित्रांना धोका देऊ देऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतोय की आता तालुक्यामध्ये जी जी काही बांडगुळं जे काही नेत्यांच्या साईडने फिरतात आणि जे तालुक्यामध्ये दोन नंबरचं जे काही सगळं जे सगळं पेरलेलं आहे, जे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे, त्यांना मात्र आता आम्ही सैन सोडणार नाही. आपल्याला उतरावं लागेल. याच्यासाठी एका नेतृत्वाची गरज असते, लोकप्रतिनिधीची गरज असते आणि ते लोकप्रतिनिधी म्हणून आज रोजी मी जाहीर करतोय की आम्ही मान्य करतोय मित्रांनो, तुमच्या साक्षीनं खोराटे साहेबांना येणाऱ्या आमदारकीला आपल्याला बसवायचं फायनल होतंय आणि शंभर टक्के झालेलं आहे असं मी डिक्लेअर करतोय.